सर, भिडेंच्या विरोधात कारवाई व्हावी अशी सभागृहात आपण मागणी करणार का?
कोणाच्या विरोधात?
भिडेंच्या विरोधात काही कारवाई सरकारने करावी अशी काही मागणी आपण सभागृहात करणार?
आता जाऊ आतमध्ये काढू. मी आज नाही, गेले अनेक वर्ष बोलतोय त्यांच्या विरोधात, माझ्यावर हल्लेही झाले त्याच्यासाठी. पण हा माणूस हा प्रचंड धर्मद्वेषी आहे, हा माणूस प्रचंड जातीवादी आहे आणि हा माणूस कायम बहुजन समाजाला कमी लेखतो. जे आमची भगिनी वृषाली, वैशाली, वृषाली काय तिचं नाव आठवत नाही, रुपाली, ती कुंकू लावून गेली नव्हती तर तिला कोये तुझं कुंकू कुठे आहे हा कोण विचारणार? तिचे आई वडील आहेत ना घरी.
परळीमध्ये ज्या पद्धतीचं प्रकरण सध्या पाहायला मिळतंय, परळीमधल्या तुमच्या उपाध्यक्षानं खून केला अशा पद्धतीचं,
त्यांनी खून केलेला नाही. तिथे जी यंत्रणा राबवली जाते ती अनेक वर्ष एकाच खानदानाकडनं राबवली जाते आणि त्या खानदानाचं पोलिसांवर असलेला दबाव, ज्या माणसाचं नाव आलंय बबन गीते, तो तिथे उपस्थितच नव्हता. आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे, सगळं रेकॉर्डिंग. त्याला घेतलाय कटात, हल्ला करायला गेले तुम्ही त्याच्या घरावर.
म्हणजे धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते हल्ला करत,
नाही, मला धनंजय मुंडेंचं नाव मी कुठे घेतलं त्यांचं नाव? हल्ला करायला गेले तुम्ही त्यांच्या घरावर, तुम्ही गोळीबार केला, त्यांनी गोळीबार केला. तुम्ही का गेले त्यांच्या घरावरती चालून? तुम्हाला कोणी सांगितलेलं हल्ला करायला? अनेक दिवसांपासून हा प्रयत्न होता की बबन गीतेला कसंही करून अडकवायचं, कारण का तर विधानसभेचं इक्वेशन खराब होईल बबन गीते बाहेर असला तर. हा त्याच्या मागे एक हेतू होता. बबन गीते ही वंजारी समाजाचा आहे, हे मागची पार्श्वभूमी कोणालाही माहीत नसते. बबन गीतेला अनेक प्रकरणात खोटं अडकवण्यात आलेलं आहे, कारण का बबन गीते हा जरा विद्रोही आणि बंडखोर प्रवृत्तीचा आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये शरद पवारांशी काही बोलणं झालं किंवा या सगळ्या प्रकरणाची काही दखल घेतली?
मला कशाला, मी का बोलू शरद पवारांशी? जी माहिती मला आहे ती मी तुम्हाला देतोय. ते काय पवार साहेब मला अडवणार नाहीत माहिती देऊ नको म्हणून. पुढचे 2 महिने सुखाचे जाव.
सर, तीन नवीन कायदे.
3 नवीन कायदे येत आहेत, 3 नवीन कायदे येत आहेत. त्या कायद्याने हा देश पोलिसांच्या हातात जाईल. नागरिकांचे सगळे अधिकार काढून घेण्यात येत आहेत. कोणालाही 90 दिवस जेलमध्ये ठेवण्याची मुभा पोलिसांना मिळालेली आहे. बाकी सगळं बाजूला राहू द्या. बेल हा त्याचा अधिकार आहे. Nobody is a criminal until and unless proven guilty.